नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे काकडीची भाजी. तर चला बघूया. इथं मी 3 काकड्या घेतल्यात. आता मी ह्या काकड्या अशा साळून घेणार आहे. बघा, इथं वरतून तुम्हाला साळायचं असेल तर साळा, जास्त कवळी असेल तर साळू पण नका. बघा, अशा प्रकारचे आपण कापून घेणार आहे. त्यांच्यामधलं हे बी हे असं आपण काढून घेणार आहे. हे बी काढून टाकू. सर्व पण अशाच प्रकारचे आता आपण कापून आणि बी काढून छोट्या छोट्या खापा करू. बघा, अशा प्रकारचे आपण काप केलेत. आता छोटे छोटे अशा आकारात आपण कापून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर छोटे मोठे कापू शकतात. सगळ्या पण अशाच प्रकारचे आपण कापणार आहे. बघा, अशा प्रकारची आपली सगळी पण कापून झाली. बघा, इथं आपण गरम मसाला घेतलाय, थोडासा कांदा लसूण मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, अर्धा चमचा हळद आहे आणि 1.5 चमचा लाल तिखट आहे आणि चवीनुसार मीठ. हे अद्रक लसणाचा कूट केलेला आहे. इथे शेंगदाण्याचा 1 चमचा कूट आहे, थोडीशी कढीपत्ता आहे आणि 1 टमाटा प्युरी केली मी. बघा, इथे मी 2 पळी तेल घालते. अद्रक लसणाची पेस्ट घालतोय आपण. 2-3 कढीपत्त्याचे पानं घालतोय. सगळे मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. ते असे चांगले परतून घ्यायचे. आणि इथे टमाटा प्युरी ती पण आपण याच्यामध्ये घालून घेतोय. बघा, इथे 1 चमचा शेंगदाणा कुटे तो पण आपण घालून घेतला. आता चांगलं परतून घ्यायचं. बघा, इथं बारीक केलेली काकडी आहे, आता आपण ती पण टाकून घेऊया सगळी. बघा, ती अशी चांगली परतून घेऊया आपण. बघा, आपण इथं पाणी एकच ग्लास घालणार आहे शिजायला पुरतं. आपल्याला सुकी बनवायची आहे. बघू शकतात आपण कोथिंबीर घेतोय व धुवून बारीक करून घेतली. बघा, आता आपण 15 मिनिटं शिजून देऊया. थोडा गॅस स्लोच करायचा. बघू शकतात आपली सुकी भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करतोय. बघू शकतात अशा प्रकारची आपली भाजी तयार झाली. बघा, 20 मिनिटात आपली भाजी तयार झाली. आता आपण काढून घेतोय. बघा, अशा प्रकारची आपली काकडीची भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.